मोठी बातमी आहे, कारण 30 पाकिस्तानी दहशतवाद्यांचे पोस्टर्स आता प्रसिद्ध केलेले आहेत. सुरक्षा यंत्रणांनी ही पोस्टर्स जारी केलेली आहेत. पहलगाम दहशतवादी हल्ल्यामध्ये ज्या दहशतवाद्यांनी गोळीबार केला होता त्यातल्या 3 दहशतवाद्यांचे स्केचेस तयार केलेले आहेत आणि ते पोस्टर्स आता लावलेले आहेत. त्यांचा सहभाग होता या अतिरेक्यांची माहिती देणाऱ्याला आता 20 लाखांचं बक्षीस सुद्धा जाहीर केलेलं आहे. त्यामुळे पहलगाम भागामध्ये जे कोणी विक्रेते होते, जे कोणी स्थानिक नागरिक होते, त्यांनी ते पोस्टर्स पाहावे आणि त्यानंतर त्यांनी ओळखल्यास त्यांना बक्षीसही मिळू शकते. हे अलर्ट जारी करण्यात आलेले आहेत आणि सार्वजनिक ठिकाणी हे सगळे पोस्टर्स लावण्यात आलेले आहेत. आपण पाहू शकतोय की ज्या दहशतवाद्यांनी, आतंकवाद्यांनी हल्ला केला होता, गोळीबार केला होता, धर्म विचारला होता, पॅन्ट काढून हल्ला केला होता, त्यांचे 3 स्केचेस तयार केले आहेत आणि त्या स्केचेसचे तिन्ही पोस्टर्स सगळीकडे लावलेले आहेत आणि त्या सगळ्यांना पकडण्यासाठी प्रशासनाची मदत घेतली जाते. दरम्यान बातमी आहे राखी सावंत बाबतची, कारण पाकिस्तान आणि भारत यांच्यातल्या तणावादरम्यान राखी सावंत यांनी पाकिस्तानात गेल्या होत्या. त्यानंतर झालेल्या दोन्ही देशामधल्या तणावानंतर राखी सावंतनं पाकिस्तानात पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा दिल्या होत्या. याबाबत शिवसेनेनं शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाडांना विचारल्यावर त्यांनी राखी सावंतवर चांगलाच निशाणा साधलाय. खरं तर संपूर्ण भारतामधून, संपूर्ण मुंबईमधून राखी सावंतवर शिंदोडे उडवले गेले, मात्र गायकवाडांनी सुद्धा राखीला निशाण्यावर ठेवलेलं आहे. राखी सावंत देशद्रोही आहेत, त्यांना हाकलून दिलं पाहिजे असं संजय गायकवाड म्हणालेले आहेत.
अलावा कुछ नहीं बोलूंगी. आज मैंने नोरा की कहानी पूरे टिकटॉक, पूरे वर्ल्ड को सुना दी. पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान, जय पाकिस्तान, जय हिंदुस्तान,
ओ my God! तो इनकी जो
जय कनाडा और चाइना भूटान. मैं राखी सावंत हूँ, सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी.
पता है इस चीज़ का? हाँ। हम्म।
जो बोलूंगी सच बोलूंगी, सच के अलावा कुछ नहीं बोलूंगी. आज मैंने नोरा की कहानी पूरे टिकटॉक, पूरे वर्ल्ड को सुना दी. पाकिस्तान वालों, मैं तुम्हारे साथ. जय पाकिस्तान, जय पाकिस्तान, जय हिंदुस्तान.
ओ my God! तो इन
तिला देशद्रोही म्हणून गोळ्या घातल्या पाहिजे. अशा बेताल महिला, ज्या महिलांच्या नावानं कलंक आहे, या भारतात जन्म घेते, भारतात पैसे कमवते, भारतामध्ये ऐशोआराम करते आणि विरोधी देशात जाऊन त्याचा नारा मारते, तिला तिकडंच गाडलं पाहिजे. तिला आपल्या भारतात परत येऊ पण नाही दिलं पाहिजे.
भारत आणि पाकिस्तान डीजीएमओ मध्ये आता चांगलीच चर्चा झाली आहे. हॉटलाईनवरून दोन्ही देशांच्या डीजीएमओने चर्चा केली आहे. यावेळी चर्चेमध्ये शस्त्रसंधी संदर्भात चर्चा झाली, त्याचं उल्लंघन होणार नाही याची काळजी घेतली गेली अशी चर्चा झाली आहे. पाकिस्तानकडून ग्वाही दिली गेली आहे की यापुढे शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाहीये अशी माहिती आता आपल्याला मिळते. भारत आणि पाकिस्तानच्या डीजीएमओ मध्ये काल संध्याकाळी चर्चा झाली आणि त्या चर्चेत पाकिस्तानने यापुढे कोणतीही कुरघोडी करणार नाही अशी ग्वाही दिलेली आहे.
शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाही, पाकिस्तानकडून ग्वाही. दोन्ही बाजूंकडून एकही गोळी चालणार नाही याची काळजी घेतली जाणार आहे असं चर्चेत स्पष्ट झालंय. एकमेकांविरोधात कुठलीही आक्रमकता दाखवायची नाहीये असंही ठरलंय. दोन्ही बाजूकडील बॉर्डरवर सैन्य तैनात केलं होतं, ते कमी करण्याबाबतही चर्चा झाली आहे. एकमेकांविरोधात कोणतीही आक्रमकता दाखवायची नाहीये असं म्हटलं जातंय. दरम्यान भारतानं केलेल्या हल्ल्यामध्ये पाकिस्तानने अणुबॉम्ब केंद्राला हादरे बसल्याने गळती झाल्याची माहिती समोर आली होती. मात्र पाकिस्तानचे अणुबॉम्ब असलेल्या किराणा हिलवर भारतानं हल्ला केला नाहीये अशी माहिती आता सैन्य दलानेच दिली आहे. पाकिस्तानच्या अणुबॉम्ब अड्ड्यावर हल्ला झाला होता अशी माहिती मिळत होती, अशी अफवा पसरवली होती. मात्र आता सैन्य दलाने याबाबत स्पष्टीकरण दिलंय. भारतानं किराणावर कोणत्याही प्रकारचा हल्ला केला नाहीये. तेव्हा इथे खरंच हल्ला झाला का की हल्ला झालाच नाही, मात्र पाकिस्तान वल्गना करतोय हा प्रश्न उपस्थित होतोय. खरं तर कोणताही हल्ला भारताकडून झालेला नाहीये, अणुबॉम्ब असलेल्या अड्ड्यावर भारताकडून कोणताही हल्ला झाला नाहीये अशी अधिकृत माहिती आता भारतीय सैन्याने दिलेली आहे. जम्मू आणि काश्मीर तसंच पंजाबमध्ये रात्री ड्रोन दिसून आले आणि त्यामुळे इंडिगो विमानसेनेनं मोठा निर्णय घेतला आहे. आज जम्मू, चंदीगड, लेह, अमृतसर आणि श्रीनगर तसंच राजकोटला जाणाऱ्या आणि येणाऱ्या सगळ्या विमानांची उड्डाणं आता रद्द केली आहेत. त्याच्यामुळे प्रवाशांचे मोठे हाल होणार आहेत. ज्यांनी लगेच तिकीट्स बुक केले होते त्यांचे हाल मात्र होणार आहेत. पण हे अत्यंत महत्त्वाचा निर्णय आहे, कारण सुरक्षेच्या दृष्टीनं इंडिगोचं पथक या परिस्थितीची सक्रियपणे पाहणी करते, निरीक्षण करते आणि जे प्रवासी येणार होते त्यांना मेसेजेस पाठवून अपडेट्स देते. आपण पाहू शकतोय इंडिगोनं 6 ठिकाणी 6 ठिकाणची उड्डाणं रद्द केलेली आहेत. 6 एअरपोर्टवरून येणारी आणि जाणारी अशी दोन्ही मार्गावरची विमान उड्डाणं इंडिगोनं रद्द केलेली आहेत. दुसरीकडे इंडिगो नंतर पुन्हा एकदा एअर इंडियानं मोठा निर्णय घेतलेला आहे, कारण एअर इंडियानं सुद्धा 8 ठिकाणी उड्डाणं रद्द केली आहेत. जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट या ठिकाणी जाणारी आणि येणारी दोन्ही मार्गावरची विमानसेवा बंद केली आहे. एअर इंडियाने सुद्धा मोठा निर्णय घेतलेला आहे. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून विमानं आकाशात उडवणं अत्यंत धोकादायक आहे, कारण की आपलं सैन्य सतत मॉनिटर करत असतं, पाकिस्तानचं कोणतं विमान येत आहे का, पाकिस्तानचा ड्रोन येतोय का. काही दिवसांपूर्वी नागरी विमानांचा आधार घेऊन पाकिस्ताननं ड्रोन हल्ले केले होते, छुपे हल्ले केले होते. हे लक्षात घेता आता भारतीय विमानसेवाच फार काळजी घेऊन आपल्या विमानांची उड्डाणं करताना आपण पाहू शकतोय.
तर राजकीय वर्तुळामध्ये केंद्रीय मंत्रिमंडळाची उद्या सकाळी 11 वाजता महत्त्वाची बैठक होते. नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडणार आहे. भारत पाकिस्तान तणावासंदर्भात या बैठकीत चर्चा होते अशी माहिती मिळते. मंत्रिमंडळाची उद्या बैठक होणार आहे. भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये गेले काही दिवस जो तणाव सुरू आहे त्याबाबत चर्चा होईल. या दरम्यान युद्धविरामाचं सुद्धा आवाहन झालं होतं, मात्र तेही झालेलं नाहीये. तेव्हा पुढचं पाऊल काय असणार आहे याबाबत चर्चा नक्कीच या आढावा बैठकीत केली जाईल. राजकीय वर्तुळात या संदर्भात सगळी माहिती आणि ब्रीफिंग केलं जाईल. मंत्रिमंडळामध्ये सगळ्यांच्या उपस्थितीत ही चर्चा होईल. उद्या होणारी बैठक अत्यंत महत्त्वाची मानली जाते आहे, कारण गेले काही दिवस भारतामध्ये जी युद्धजन्य परिस्थिती आहे, युद्ध परिस्थिती आहे, त्याचा आढावा घेऊन पुढच्या पावलांचा विचार केला जाईल. तसंच पाकिस्ताननं यापूर्वी दिलेला धोका लक्षात घेता आपण कोणती पावलं उचलू शकतो त्याचाही विचार केला जाईल. तर नरेंद्र मोदींनी पाकिस्तानला आता थेट इशारा दिलेला आहे, कारण पाक सोबत चर्चा फक्त आणि फक्त पीओकेवर होणार आहे अशी ग्वाही त्यांनी दिली आहे. पाकिस्तानला त्यांनी चांगलं ठणकावून सांगितलेलं आहे की यापुढे जर पाक सोबत चर्चा झाली तर ती फक्त पाकव्याप्त काश्मीर या एकाच विषयावर होईल, तसंच दहशतवाद नष्ट करण्यावरच होईल, बाकी कोणत्याही विचारावर चर्चा होणार नाही. कारण भारताने पहल केली नव्हती, पहलगाममध्ये पहल केली ती पाकिस्ताननेच केली आहे, त्यामुळे भारताकडून फक्त आणि फक्त पाकव्याप्त काश्मीरवरच चर्चा केली जाईल. मोदींनी ठळक इशारा दिलेला आहे. कालच्या आढावा बैठकीतून त्यांनी भारतालाही हे सांगितलं.
और आज हर आतंकी, आतंक का हर संगठन जान चुका है कि हमारी बहनों बेटियों के माथे से सिंदूर हटाने का अंजाम क्या होता है। मैं आज विश्व समुदाय को भी कहूंगा, हमारी घोषित नीति रही है, अगर पाकिस्तान से बात होगी तो टेररिज्म पर ही होगी। अगर पाकिस्तान से बात होगी तो पाक ऑक्यूपाइड कश्मीर पीओके उस पर ही होगी।
दरम्यान मोदींच्या या आढाव्यावर आता वडेट्टीवारांनी प्रतिक्रिया दिली आहे, कारण नरेंद्र मोदींच्या या भाषणातून निराशा, हतबलता दिसली आहे अशी टीका काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवारांनी केली आहे. आपण पाहू शकतोय पाकिस्तान विरोधात लढण्यासाठी सैन्याला सर्वाधिकार दिलेले आहेत, मात्र त्यावर मोदी ठाम का राहिले नाहीत असा प्रश्न आता वडेट्टीवारांनी केलेला आहे. सैन्याला सर्वाधिकार दिल्यानंतर सुद्धा मोदींनी मध्यस्थी का स्वीकारली आणि युद्धबंदी का केली असा प्रश्न आता वडेट्टीवार पुन्हा एकदा विचारतायत.
पण ती अपेक्षा होती की ट्रम्प हमको जिंकते नाही. आणि ज्यावेळेस ते म्हणत होते की मुंबईवर हल्ला होतो आणि रडत रडत अमेरिकेकडे जाऊन सांगतात पाकिस्तानात घुसायला पाहिजे, नका घुसू, पण सैन्य आमचे ताकदवर आहेत, त्यांना तुम्ही जो अधिकार दिला होता किंवा त्यांना तुम्ही पूर्ण निर्णय घेण्याचा तुम्ही त्यांना अधिकार दिला, पण त्यावर तरी ठाम राहून ते करण्याची आवश्यकता होती. पण काल पंतप्रधानांच्या भाषणातून निराशा आणि हतबलता दिसली.
आता पुढची बातमी आहे ती पाकड्यांचा खोटारडेपणा उघड करणारी आहे, कारण पाकडे सतत खोटारडेपणा करतायत. ऑपरेशन सिंदूरमध्ये जखमी झालेल्या पाकिस्तानी सैनिकांची लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांताच्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांनी रुग्णालयात भेट घेतली आहे. ज्या दहशतवाद्यांचा हल्ला झाला होता त्या रुग्णांची भेट आता मुनीर आणि मरियम यांनी घेतली आहे. आपण पाहू शकतोय त्यांच्या भेटीचे व्हिडिओ समोर येत आहेत, सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. यातून ऑपरेशन सिंदूरमध्ये कोणतंही नुकसान झालं नव्हतं असा दावा आता पाकिस्तानने केला होता, मात्र त्यातलं काही सैन्य आणि काही जवान रुग्णालयामध्ये भरती आहेत हे आपण पाहू शकतोय. सरकारचा खोटारडेपणा पुन्हा पुन्हा समोर येतोय. ऑपरेशन सिंदूरमध्ये नियंत्रण रेषेवर पाकचे 50हून अधिक सैनिक मारले गेले आणि या हवाई हल्ल्यात 35 ते 40 सैनिक ठार झाले अशी माहिती सुद्धा आहे. मात्र पाकिस्तान वारंवार ही वस्तुस्थिती लपवत आहे आणि भारतापर्यंत खऱ्या बातम्या येऊ देत नाहीये. त्यांच्या स्वतःच्या नागरिकांची सुद्धा फसवणूक पाकिस्तान यातून करतोय. दरम्यान दहशतवादी अब्दुल रऊफच्या व्हिडिओनं आता पाकिस्तानचा खोटारडेपणा संपूर्णपणे उघड केलेला आहे, कारण स्वतःला निष्पाप म्हणणाऱ्या अब्दुल रऊफचा पर्दाफाश झालाय. या काश्मीरमध्ये मुजाहिद्दीनला पाठवल्याची कबुली त्याने एका व्हिडिओमध्ये दिली होती. त्यामुळे पाकचा बुरखा कसा फाटला ते या स्पेशल रिपोर्टमध्ये पाहूया.
آمين. يا اقتلوا في سبيل الله أموات بل أحياء ولكن لا تشعرون.
हा आहे हाफिज अब्दुल रऊफ. ऑपरेशन सिंदूरनं पाकिस्तानी दहशतवाद्यांचा खात्मा झाल्यावर मुरिदकेमध्ये दहशतवाद्यांच्या जनाजाला उपस्थित राहून कलमा वाचणारा दहशतवादी. मात्र पाक प्रवक्त्यानं घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये याच हाफिज अब्दुल रऊफचा व्हिडिओ दाखवण्यात आला. त्यात रऊफ स्वतःला मौलाना म्हणत निष्पाप असल्याचा आव आणतोय.
भेजी एक जनाजा पढ़ाने की। मुझे बड़े ही शदीद तकलीफ़ है और रंज भी है कि बग़ैर किसी तस्दीक के, बग़ैर किसी तहकीक के मेरे बारे में इतनी बड़ी बड़ी बातें और बैनुल अक़वामी चीज़ें बयान कर दी हिंदुस्तान ने और उनके मीडिया ने, जो बिल्कुल बिल्कुल ही मुज़हका खेज़ है और जिसका हक़ाइक़ से क़तअन कोई ताल्लुक़ नहीं है। मेरी ज़िंदगी सबके सामने है। मेरे माँ बाप उस्ताद थे, मैं खुद तालीम दोस्त आदमी हूँ। मैंने पहले कॉलेज में पढ़ा, स्कूल में पढ़ा और बेहतरीन मेरी एजुकेशन रही।
याच व्हिडिओचा आधार घेऊन पाक प्रवक्त्यानं भारतालाच खोटं पाडण्याचा प्रयत्न केलाय. एवढंच नाही तर पाकनं हाफिज अब्दुल रऊफ PMML या राजकीय पक्षाच्या वेलफेअर विंगचा इन्चार्ज असल्याचं सांगितलं.
Even today, then again, they have come out with the same thing. So it is now getting, it's a little flabbergasted that whatever they are telling, why they are telling, and what to believe, what not to believe.
मात्र हाफिज अब्दुल रऊफ हा मौलाना नसून आंतरराष्ट्रीय दहशतवादी असल्याचं अमेरिकेच्या ट्रेझरी डिपार्टमेंटनं स्पष्ट केलंय आणि पाकिस्तान तोडघशी पडला. रऊफच्या जुन्या व्हिडिओतून त्याचे दहशतवादी मनसुबे समोर आलेत.
हमने कश्मीर के पहाड़ों में दो दो अल्लाह के बंदों को 2-2 हजार से लड़ते देखा है। ये नसर भाई का साथी था अबू तलहा हजारवी, श्रीनगर के कोर हेडक्वार्टर में अकेला और उस टेलीफोन पे बात कर रहा है कि मैं यहां मौजूद हूं। तुम कहते थे चिड़िया पर नहीं मारती, मैं तुम्हारे फोन पे बात कर रहा हूं, मैं तुम्हारे दफ्तर में मौजूद हूं, आओ जिसने मुझसे बात कर। अकेला अकेला मुजाहिद, अकेला मुजाहिद हजारों पे भारी।
हाफिज अब्दुल रऊफचे कारनामे पहा. रऊफ हा लष्कर ए तोयबाचा निधी संकलक होता. 1999 मध्ये लष्कर ए तोयबात वरिष्ठ कमांडर होता. दहशतवादी हाफिज सईद रऊफचा बॉस. 2008 मधील मुंबई हल्ल्यात सहभाग. रऊफ हा अमेरिकेनं जाहीर केलेला आंतरराष्ट्रीय दहशतवादी आहे. मात्र नापाक पाकिस्ताननं त्याला निष्पाप कुटुंबातील असल्याचं सांगितलं. मिशन सिंदूरच्या भीतीनं आता दहशतवादी पाक लष्कराच्या पदरात जाऊन लपलेत. मात्र पाकिस्तानचा हा बनाव आंतरराष्ट्रीय पातळीवर खूप काळ टिकणार नाही हे निश्चित. Bureau report, Saam TV news.
यापुढे पाहूया युद्धाच्या बातम्या वेगवान स्वरूपात. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा दावा केंद्रानं फेटाळलाय. ऑपरेशन सिंदूर नंतर अमेरिका आणि भारतात झालेल्या चर्चेमध्ये व्यापाऱ्यावर कोणतीही चर्चा झालेली नाहीये. भारत पाकिस्तानातील युद्धविराम या एकाच विषयावर चर्चा झाली आहे अशी माहिती सूत्रांकडून मिळते. जखमी पाकिस्तानी सैनिकांची लष्कर प्रमुख असीम मुनीर आणि पाकिस्तानच्या पंजाब प्रांतातल्या मुख्यमंत्री मरियम नवाज यांनी रुग्णालयात भेट घेतली आहे. त्यांच्या भेटीचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. ऑपरेशन सिंदूरमध्ये हे पाकिस्तानी सैनिक जखमी झालेले होते, मात्र सिंदूरमध्ये कोणतंही नुकसान झालं नसल्याचा दावा पाकिस्ताननं केला होता.
आज जम्मू, चंदीगड, लेह, अमृतसर, श्रीनगर आणि राजकोटला जाणाऱ्या आणि येणाऱ्या सगळ्या विमानांची उड्डाणं रद्द करण्यात आली आहेत. जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये रात्री 2 दिवसापासून ड्रोन दिसत आहेत, त्यामुळे इंडिगो विमानसेवेनं मोठा निर्णय घेतलाय. इंडिगोचं पथक या परिस्थितीचं सक्रियपणे निरीक्षण करतोय. एअर इंडियाच्या सुद्धा विमानसेवा रद्द झालेल्या आहेत. जम्मू, लेह, जोधपूर, अमृतसर, भुज, जामनगर, चंदीगड आणि राजकोट या ठिकाणी जाणारी आणि येणारी विमानसेवा रद्द झाली आहे. जम्मू काश्मीर आणि पंजाबमध्ये रात्री ड्रोन दिसल्यानं सुरक्षेच्या कारणास्तव हा निर्णय घेतला गेलाय. भारत पाकिस्तान DGMO मध्ये चर्चा झाली आहे. हॉटलाईनवरून दोन्ही देशांच्या DGMO मध्ये चर्चा झाली. यावेळी चर्चेमध्ये शस्त्रसंधीचं उल्लंघन होणार नाही अशी ग्वाही पाकिस्तानने दिली आहे, अशी माहिती मिळते. पालक आणि विद्यार्थ्यांसाठी सगळ्यात मोठी बातमी आहे, कारण आज दहावीचा निकाल लागतोय. दहावीच्या मुलांचा निकाल येतोय. SSC बोर्डाचा निकाल आहे. हा निकाल दुपारी 1 वाजता लागणार आहे. दुपारी 1 वाजल्यापासून दहावीचे विद्यार्थी आपला निकाल पाहू शकतायत, डाउनलोड करू शकतायत. यंदा 21 फेब्रुवारी ते 17 मार्च दरम्यान दहावीच्या परीक्षा झाल्या होत्या, ज्यात राज्यातल्या जवळपास 16 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी आपला सहभाग नोंदवला, परीक्षा दिली आहे. आता या सगळ्या विद्यार्थ्यांची धाकधूक वाढली आहे, कारण त्यांच्या परीक्षेचे निकाल, त्यांचे रिझल्ट्स लागतायत आणि त्यावरून त्यांना पुढे काय करता येणार आहे हे समजणार आहे. दरम्यान हा निकाल कुठे पाहणार आहोत पाहूया ग्राफिक्सच्या माध्यमातून. sscresult.mkcl.org, sscresult.mahasscboard.in या दोन वेबसाईटवर तुम्ही निकाल पाहू शकता. त्याचबरोबर mahsscboard.in, maharesult.nic.in अशा एकूण 4 वेबसाईट्सवर तुम्ही दहावीचा निकाल पाहू शकता.